घातली. अर्जुनाकडे पाहिलं, अर्जुनाने धनुष्यबाण उचलला, बाण मारणार तेवढा त्या कुत्र्याच्या तोंडामध्ये दुसरंच कुणीतरी बाण मारलं. कुत्रं जवळ आलं, द्रोणाचार्याने बघितलं तर ते इतके आल्हाददायक बाण मारले होते, त्यांनी ते बाण बाहेर काढले तर त्या कुत्र्याला एकही इजा झालेली नाही, एकही इजा झालेली नाही. असा कोण आहे की जो अर्जुनापेक्षा सर्वश्रेष्ठ धनुर्विद्या आहे, का जो माझ्या शिष्यापेक्षा पुढे जाईल? त्यांनी कौरवांना घेतलं, पांडवांना घेतलं, निघाले जंगलामध्ये शोधायला. तीनशे चारशे फूट गेले असतील, पाचशे फुटावरती गेले, एक झोपडी दिसली. झोपडा म्हणजे झोपडीमध्ये त्या एक बाण साळत होता. त्यांना कळलं का हाच असल का ज्यानं त्या कुत्र्याच्या तोंडामध्ये बाण मारले. त्याला विचारलं की ह्या कुत्रा हा कुत्रा आहे, ह्या कुत्र्याच्या तोंडामध्ये बाण तू मारले का? तो म्हटला होय गुरुवर्य, मीच बाण मारले. म्हटलं का मारले हे बाण? ते म्हटला माझ्या गुरुची तपश्चर्या हा भंग करत होता कुत्रा, म्हणून त्याला इतका आल्हाददायक बाण मारले का त्याला कोणतीच इजा होणार नव्हती, इतके आल्हाददायक बाण मारले. म्हटले ते म्हटलं हे शिकला कुठं? त्याने पडदा बाजूला काढला, म्हटला यांच्याकडे शिकलो. द्रोणाचार्य म्हटले हा तर माझाच पुतळा आहे. होय म्हटले, तुमच्याकडे शिकलो मी. म्हणले गुरुवर्य का आठवा मी तुमच्याकडे आलो होतो, तुम्ही मला ती विद्या शिकवायला नकार दिला. म्हटले ते म्हटला हो मी दिला. का दिला? ते एकलव्य म्हटला की तुम्ही का नकार दिला तर मी काळा आहे, मी आदिवासी आहे, मी क्षत्रिय नाहीये म्हटले, म्हणून तुम्ही मला नकार दिला, पण मी तुम्हाला गुरु मनापासून मानलं, मी ती विद्या शिकलो. द्रोणाचार्य एक दोन मिनिटं स्तब्ध झाले. म्हणजे येणारा काळ हा भयानक असणार आहे, येणारा काळ हा अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध, अधर्माविरुद्ध विरुद्ध लढणारा एक धार्मिक असणार आहे, अन्याय अत्याचाराविरुद्ध लढणारा एक धार्मिक अशी लढाई होणार आहे आणि त्या लढाईमध्ये अधर्माचा नाश होणार आहे, अन्याय अत्याचारांचा करणाऱ्यांचा नाश होणार आहे. आणि त्यासाठी अर्जुनासारखा धनुर्विद्याधारी सोडून दुसरा एकही धनुर्विद्याधारी तयार व्हायला नको म्हणून त्यांना सांगितलं. म्हणले तू गुरु माझ्याकडून सगळी विद्या शिकलाय, तू मला गुरु दक्षिणा म्हणून काय देशील? म्हणले मागा गुरुवर्य, तुम्हाला जे मागायचं असेल ते मागा. म्हणले ते म्हणले तुझ्या उजव्या हाताचा अंगठा देशील? म्हणले हरकत नाही. त्यांनी असं धरला तसा उजव्या हाताचा अंगठा देऊन टाकला. द्रोणाचार्य मागं फिरले, त्याला आशीर्वाद दिला आणि एकलव्य खाली बसला. पुन्हा एकलव्य उभा राहिला, द्रोणाचार्यांक बघत राहिला. शंभर कौरव पाच पांडव संघ चाललेत आणि चालता चालता पाऊल वाटेने जंगलामध्ये गवत वाढलेले, श्रावण महिना आहे आणि सगळीकडे गवताचं रान माजलेलं आहे आणि गवतामधून पावलं टाकत टाकत चाललेला होता आणि समोरून विषधारी नाग समोर आला.
आणि त्यानं द्रोणाचार्यांना दंश करायचं ठरवलं. त्यानं असा फणा उभारला तसा समोरून द्रोणाचार्यांना दंश करणार, तेवढ्याच मागून कुणीतरी बाण सोडला. बाण सोडला तसा त्या नागाला उडवला, नाग बाजूला पडला. द्रोणाचार्यांनी अर्जुनाकडे मागं पाहिलं, अर्जुनाच्या पाठीवरती थाप मारली. मला शिष्य असावा तरी असा. अर्जुनाने द्रोणाचार्यांकडे पाहिलं, भीमाने द्रोणाचार्यांकडे पाहिलं, सहदेव नकुल युधिष्ठरने द्रोणाचार्यांकडे पाहिलं, शंभर कौरव द्रोणाचार्यांकडे बघतात आणि अर्जुनाने मान खाली घातली. द्रोणाचार्य म्हटले, अरे मी तुला शाबासकी दिली, तू मान खाली घातली. ते म्हटले, गुरुवारी हा बाण मी मारलाच नाही हो, तू मारला नाही बाण, मग हा बाण मारणारा शंभर कौरवांमध्ये कोण आहे, पाच पांडवांमध्ये कोण आहे? सर्वांनी माना खाली घातल्या. बाण मारणारा ना पांडा पांडवांमध्ये राहिला नाही, बाण मारणारा ना कौरवांमध्ये होता, मग बाण मारला कोणी? आणि सर्वांनी नजर मागं फिरवली तर मागं एकलव्य हातामध्ये बाण घेऊन उभा होता. द्रोणाचार्यांना राग आला, द्रोणाचार्य मागं फिरले आणि मागं फिरल्यानंतर त्या एकलव्यापर्यंत गेलं आणि एकलव्याला सरळ सरळ भाषेमध्ये सांगितलं, तू जर मला गुरु मानतोस आणि माझ्याशी फसवेगिरी केली, माझ्याशी गद्दारी केली, मला गुरु मानण्याचा अधिकार तुला नाहीये. मला गुरुवर्य मला माफ करा, मी कोणत्याही तुमच्या आज्ञेचं पालन नाही करणारा असा मी शिष्य नाही, मी तुमच्या प्रत्येक आज्ञेचं पालन केलं. ते म्हणले नाही, तू मला अंगठा उजवा अंगठा दिलाच नाही म्हटले. ते म्हटले गुरुवर्य माझं नाव एकलव्य, हा एकलव्य हा दिसतो तसा एकलव्य नाहीये, हा एकलव्य परिवर्तन आहे, काळानुरूप बदलणारा एकलव्य. हा एकलव्य म्हणजे तुमचा अर्जुन नाहीये, हा एकलव्य म्हणजे भीम, सहदेव, नकुल आणि शंभर कौरव नाहीये.